नमस्कार मित्रांनो, सर्वात प्रथम आपण यूट्यूब चॅनलला आलात त्याबद्दल अगदी आपलं मनापासून स्वागत. बघा, आज आपण अशा कंपनीबद्दल डिस्कस करणार आहोत की जी ऑलरेडी कंपनी आपल्याला डिस्काउंटला मिळत आहे आणि बरेच दिवसापासून ही कंपनी एकाच ट्रेडमध्ये काम करताना दिसते. बराबर आहे, कंपनी चांगल्या पद्धतीची, कंपनी परफॉर्मन्स चांगली करते आणि कंपनीचं कामकाज जर बघितलं तर खूप चांगल्या पद्धतीचे बाईकमध्ये कंपनी काम करताना आपल्याला दिसते. बरेच दिवस एका ट्रेडमध्ये कंपनी काम करताना दिसते. फार कमी दिवसामध्ये या कंपनीनं चांगला रिटर्न इन्व्हेस्टर लोकांना मिळवून दिलेला आहे. तरी आजही आपण या कंपनीवर नजर ठेवू शकतो आणि या कंपनीमध्ये आपण इन्व्हेस्टमेंट करू शकतो. बघा, कंपनीचं नाव असं आहे Ward Whither Innovation and Mobility Limited. या कंपनीबद्दल आपण बघत आहोत. 58 रुपये या कंपनी या स्टॉकची आपल्याला सध्याची लेटेस्ट प्राईस दिसते. बघा, एका दिवसाचा रिटर्न जर बघितला तर आपणाला 0.31%पर्यंत दिसतो. एका महिन्यामध्ये कंपनी थोडीशी आपणाला डाऊन जाताना दिसते, बरोबर आहे. 6 महिन्यामध्ये पण आपल्याला जवळपास 15%पर्यंत कंपनी निगेटिव्ह जाताना दिसते. आणि मॅक्सचा जर विचार करूयात तर मार्केटला कंपनी लिस्ट कधी झालेली आहे, तर मार्केटला कंपनी लिस्ट झाली 7 जानेवारी 2019, बरोबर आहे. जवळपास या कंपनीला 5 वर्ष पूर्ण होत आहेत आणि 5 वर्षामध्ये कंपनीला रिटर्न किती मिळून दिला तर 651% इतका रिटर्न मिळून दिला. म्हणजे वार्षिक जर विचार केलं तर एक 100%पेक्षाही या कंपनीनं जास्त रिटर्न मिळून दिला आहे. आणि बऱ्याच दिवसापासून एका ट्रेंडमध्ये कंपनी काम करताना दिसते, जास्त या कंपनीमध्ये उलटलेली दिसत नाही बरेच दिवसापासून. तरी 2021 ते 24, बरोबर आहे, तेव्हापासून जर बघितलं तर एकदम फ्लॅट दिसते कंपनी आणि आजही थोडी आपल्याला डिस्काउंटला ही कंपनी जाताना दिसते. याच्यात जर बॉटम होऊन जर बघितलं, समजा जर हाय होऊन जर बघितलं तर आपल्याला आज डिस्काउंटला किती मिळते कंपनी, जवळपास 38%पर्यंत आपल्याला ही कंपनी डिस्काउंटला मिळते. तर या डिस्काउंटचा आपल्याला थोडंसं बेनिफिट घेता आलं पाहिजे, याचा थोडासा फायदा आपल्याला घेता आला पाहिजे. चांगली कंपनी ओव्हर विचार जर केला तर खूप चांगला या कंपनीचा रिझल्ट व खूप चांगल्या पद्धतीचे नंबरसुद्धा येताना आपल्याला दिसतात. बरेच दिवस ट्रेड करताना एका रेंजमध्ये दिसते कंपनी, पण इथून जर आपण जर 1-2 क्वार्टरची जरी किंवा 1-2 वर्षात जरी आपण रिझल्ट जर चांगल्या पद्धतीने जर समोरचे आलेत तर इथून चांगला आणखीन बॅकअप ही कंपनी घेऊ शकते. कारण की विचार जर केला तर एका 19 ते 21 2 वर्षामध्ये या कंपन्या जवळपास एक 900 ते 950%पर्यंत या कंपनीने रिटर्न मिळवून दिला होता. फक्त 2च वर्षामध्ये खूप जास्त होतो, 900% म्हणजे खूप जास्त होतो, म्हणजे एक प्रॉफिटेबल कंपनी आपल्याला दिसून येते. तर अशा कंपनीसोबत आपल्याला लाँग टर्मसाठी चालण्यासाठी आपल्यासाठी हा अतिउत्तम स्टॉक असू शकतो. तर त्यासाठी या कंपनीचा एक वेळेस आपल्याला फंडामेंटल चेक करणं गरजेचे आहे. बघा, कंपनीचा मार्केट कॅपचा विचार करा तर खूप छोटी कंपनी दिसते आपल्याला, फक्त 1527 करोड इतकं कंपनीचं मार्केट कॅप दिसते. खूप छोटी कंपनी आपल्याला दिसते. स्टॉकचा पी जर बघितला तर आपल्याला 108चा स्टॉकचा पी दिसतो. कंपनी ऑलरेडी डिस्काउंटला वाटते थोडीशी, पण थोडासा पी पण थोडासा हाय लेवलला आहे, कारण की याच्या कॉम्पिटिटरमध्ये जर याचा पी जर म्हणलं तर थोडंसं आपल्याला जास्त वाटतं, तर आपल्याला थोडीशी कमी कॅपिटल ॲड करायची का, तर इथं कंपनीचं मार्केट कॅप खूप छोटं आहे, म्हणजे थोडी हाई कंपनी थोडी रिस्क असू शकते आपल्याला. तर छोटी कंपनी असल्यामुळे आपल्याला कॅपिटल पण थोडं कमी प्रमाणात आपल्याला या कंपनीमध्ये ॲड करायचं आहे. बघा, डिव्हिडंडसुद्धा ते कंपनी 0.17% इतकं डिव्हिडंडसुद्धा ते. ROC कंपनीचा 17.8%, ROE बघितला तर 14.8%पर्यंत. कंपनीचं सर्वात महत्त्वाचं काय बघायचं तर कंपनी सेल कशा पद्धतीनं करते. बघा, सुरुवातीला बघितलं तर 5 करोड, 1 करोड, नंतर 0 0 आणि त्याच्यानंतर 21पासून, बराबर 21पासून कंपनीनं 39 करोड, त्यानंतर 185 करोड, 239 करोड आणि 317 करोड. या मागील 3-4 वर्षामध्ये कंपनीनं मोठा जंप घेतलेला आपल्याला दिसून येताना दिसते. कशामध्ये तर सेलमध्ये, बरोबर आहे. नेट प्रॉफिटमध्ये पण तसंच झालेलं आहे. बघा, सुरुवातीला 0 0, नंतर एक वेळेस मायनस, नंतर 2 करोड प्लसमध्ये, दोन डायरेक्ट 8, 9 आणि 14. मागील 4 वर्षामध्ये कंपनी चांगला प्रॉफिट आपल्याला करताना दिसते आणि असंच अजूनही सुद्धा ही कंपनी चांगला प्रॉफिट करताना दिसेल. एक वेळेस आपल्याला या कंपनीचे नंबर चेक करायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला या कंपनीवर विश्वास ठेवायचा आणि या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची की नाही हे नेक्स्ट टाईमला आपल्याला जेव्हा या कंपनीचे नंबर अपडेट होतील तेव्हा आपण ठरवू शकतो की या कंपनीमध्ये आपल्याला इन्व्हेस्टमेंट करायची की नाही करायची. बघा, कंपनीवर जर कर्ज म्हटलं तर 85 करोड कर्ज इतकं, रिझर्व्हसुद्धा यांच्याकडे जवळपास 77% इतकं यांच्याकडे रिझर्व्हसुद्धा आहे. कंपनीवर कर्ज थोड्याफार प्रमाणात आपल्याला दिसते. पण त्याआधी आपल्याला हे बघायचं, प्रमोटर होल्डिंग बघा 67.46% इतकी आहे. खूप चांगली प्रमोटर होल्डिंग आहे. आणि पब्लिककडे जर बघितली तर आपल्याला 32.44% दिसते. फॉरेन इन्व्हेस्टर या कंपनीमध्ये 0.04% इथले दिसतात. बघा, बाकीवर विचार केला तर कंपनी चांगली आहे, प्रॉफिटेबल कंपनी, प्रॉफिट खूप ही कंपनी तेजीनं आपल्याला मिळवताना दिसते. मागील 4 वर्षामध्ये खूप मोठं या कंपनीचं टार्गेट दिसतं आपल्याला, कशामध्ये, सेलमध्ये आणि नेट प्रॉफिटमध्ये. फक्त एवढाच फरक आहे की कंपनीचा चार्ट आहे तर एक 4 वर्षापासून कंपनी 3 वर्षापासून एका रेंजमध्ये आपल्याला ट्रेड करताना कंपनी दिसते. पण मित्रांनो, विचार जर केला तर 3 वर्षाच्या नंतर या कंपनीनं असं काय प्रॉफिट दिलेलं आहे की खूप चांगल्या पद्धतीनं आपल्याला रिटर्नमध्ये प्रॉफिट दिलेलं आहे. पण जेव्हा इथून केव्हा हा स्टॉक चांगल्या गतीनं परफॉर्मन्स करेल तेव्हा आपल्याला इथूनसुद्धा चांगला रिटर्न ही कंपनी आपल्याला मिळवून देऊ शकते. तर या कंपनीवर नजर असू द्या. या कंपनीचा आपण एक वेळेस चांगल्या पद्धतीनं आपण रिसर्च करा, फंडामेंटल परत एक वेळेस चेक करा, त्याच्यानंतर या कंपनीमध्ये आपल्याला इन्व्हेस्टमेंट करायची की नाही हा आपला स्वतःचा निर्णय स्वतः घेऊ शकतो. पण एक प्रॉफिटेबल कंपनी, चांगली ग्रोथ या कंपनीमध्ये येण्याची शक्यता आहे, तर याच्यावर सतत आपण नजर ठेवू शकतो.
नेक्स्ट कंपनीमध्ये जर बघितलं आपण तर केमक्रस इंटरप्राइज लिमिटेड या कंपनीबद्दल डिस्कस करत आहोत आपण. 242 रुपये या स्टॉकची आपल्याला लेटेस्ट प्राईस दिसते एका दिवसामध्ये, म्हणजेच आजच्या स्टेशनला या दिवसामध्ये 1%पर्यंत कंपनी आपल्याला तेजीमध्ये जाताना दिसते. बघा, एका महिन्याचं रिटर्न जर बघितलं तर आपल्याला 4 ते 5% इतका दिसतो. 6 महिन्यामध्ये कंपनी आपल्याला 17% निगेटिव्ह जाताना दिसते. निमॅक्सचा जर विचार केला तर आपल्याला 1910%, सॉरी हां, 1910% इतका या कंपनीचा आपल्याला रिझल्ट दिसतो. कधीपासून मार्केटला कधी लिस्ट झाली कंपनी? 31 मार्च 2017. 18, 19, 20, 21, 22, 23, 24, म्हणजे कंपनीला 6-7 वर्ष कंप्लीट झालेली. 7 वर्षामध्ये कंपनीला 1900% या कंपनी मिळून दिलेल्या दिसतात बघा. आणि जर या कंपनीचं जर ॲज it is जर बॉटम जर बघितला तर आपल्याला या कंपनीनं 3600%, त्याहीपेक्षा बघितलं तर आपल्याला चांगल्या पद्धतीने जवळपास 4000% या कंपनीनं 2018 ते 22 म्हणजे 4 वर्षामध्ये रिटर्न मिळवून दिलेला दिसतो. बघा, कुठली कंपनी किती प्रॉफिट देईल हे आपणाला सांगू इच्छित नाही आपण आणि हे आपल्याला कळणार नाही. तर त्यासाठी आपल्याला थोडीशी इन्व्हेस्टमेंट पण लाँग टर्मसाठी सोडण्यासाठी त्याचा 4-5 वर्ष 6 वर्षामध्ये असा बेनिफिट मिळू शकतो. तर बऱ्याच दिवसापासून आपल्याला ही कंपनी डिस्काउंटला सुद्धा मिळताना दिसते. बऱ्याच दिवसापासून ही कंपनी थोडीशी खाली पडलेली दिसते. तर जवळपास 50%पर्यंत आपल्याला ही कंपनी डिस्काउंटला सुद्धा मिळताना दिसते. तर या डिस्काउंटचा आपण थोडासा फायदा घेतला पाहिजेत आणि या डिस्काउंटचा थोडासा आपल्याला बेनिफिट मिळणं गरजेचं आहे. ओव्हरऑल विचार केला तर कंपनी चांगला पद्धतीनं परफॉर्मन्स करताना दिसते. मार्केट कॅप पण कंपनीचं खूप कमी आहे आणि चांगल्या पद्धतीनं कंपनी दिसते आपल्याला. 357 करोड मार्केट कॅप आहे, म्हणजे खूप छोटी कंपनी आणि कंपनीनं कमी दिवसामध्ये चांगला रिटर्न असा आपल्याला मिळवून द्यायला दिसतो. स्टॉकचा पी 42चा दिसतो. डिव्हिडंडसुद्धा कंपनी देते, इतकी छोटी कंपनी असूनसुद्धा जवळपास 0.83% इतका डिव्हिडंडसुद्धा देते. ROC 13%, ROE 12%पर्यंत आपल्याला फेस व्हॅल्यूसुद्धा 10चा दिसतो. काय बघायचं आपल्याला? सेल बघायचा. कंपनी सेल कशा पद्धतीनं करते. 2013चा आपल्याला डाटा दिसतो. 17 करोड, त्याच्यानंतर 15 करोड, त्यानंतर 19 करोड, 20 करोड, 27 करोड, 31 करोड, 55 करोड, 57 करोड, 53, त्याच्यानंतर 95, 95 आणि 78. कंपनी चांगली प्रॉफिटेबल दिसते. थोडीशी वोलॅटिलिटी असू शकते कारण कंपनी थोडीशी आपल्याला नवीन आहे. 1 करोड, 2 करोड, 9 करोड, 10 करोड, 8 करोड, 14 करोड, 14 आणि 8, म्हणजे फक्त आता आपल्याला लेटेस्ट या लास्टच्या याला थोडंसं कंपनीनं डाऊन गेला सेलमध्ये दिसतो. कर्ज जर बघितलं तर आपण बघू शकतो एक 26 करोड कर्ज आहे आणि रिझर्व्ह जर बघितलं आहे या कंपनीकडे तर रिझर्व्ह आपल्याला 57 करोड इतका रिझर्व्ह दिसतो. म्हणजे चांगल्या पद्धतीची कंपनी आपल्याला रिझर्व्ह घेऊन बसलेली दिसते.
प्रमोटरची होल्डिंग जर बघितली तर 72.92%, जवळपास 73% प्रमोटरची होल्डिंग आहे. आणि पब्लिककडे जर विचार केला तर फक्त 27% पब्लिककडे. खूप सारी अशी खूप प्रमाणात चांगल्या प्रमाणात प्रमोटर होल्डिंग आहे मित्रांनो. आणि एक थोडी रिस्की कंपनी, छोटी कंपनी पण प्रॉफिटेबल कंपनी. ऑलरेडी आपल्याला 50% डिस्काउंटला कंपनी मिळताना दिसते. या डिस्काउंटचा आपल्याला बेनिफिट घेता आलं पाहिजे. खूप डिस्काउंटचा फायदा घेऊ शकतो आपण. या बऱ्याच दिवसापासून कंपनी आपल्याला डिस्काउंटला जाताना दिसते. या डिस्काउंटचा आपण इथं बेनिफिट घेऊ शकतो. ज्यांच्याकडे कोणाकडे असेल तर थोडेसे डिस्काउंटला आहे तर आणखीन आपण याच्यामध्ये कॅपिटल आपली ॲड करून आपलं ॲव्हरेजिंग करू शकतो. पण ज्यांच्याकडे कोणाकडे नसेल तर खरोखरच अशी छोटी कंपनी आहे आणि या डिस्काउंटमध्ये आपल्याला थोडीशी कॅपिटल जर आपण ॲड केली तर आपल्याला फार कमी दिवसामध्ये चांगला रिटर्न आपल्याला ही कंपनी मिळवून देऊ शकते. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला शेअर करा, लाईक करा. जर चॅनलवर जर नवीन कुणी आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.